आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वात उंच टेकडी महाबळेश्वरची टेकडी आहे. तर तशीच एक सर्वात लहान टेकडी कोणती आहे? तर वाईमध्ये एकूण सात घाट आहेत. हे सातही घाट रास्ते कुटुंबानेच बांधले. आणि इकडे जो समोर दिसतोय तो पांडवगड आहे. पांडवगडाच्या थोडस पुढे आणि बावधनची बगाड यात्रा महाराष्ट्रात पूर्ण फेमस आहे. अफजल खानाची कारकीर्द वाईमध्ये होती सुभेदारकीची. सर्वात आधी मंदिराबद्दल सांगतो आणि या सोनजाईच्या डोंगरावरून आपल्याला काय काय दिसतं त्या परिसराची मी तुम्हाला माहिती सांगतो. हे सोनजाईचं जे आपण जे चढून आलो, जी टेकडी आहे, सातारा जिल्ह्या जिल्ह्यातलं जे गॅझेटियर आहे, सातारा जिल्हा गॅझेटियर मध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वात उंच टेकडी महाबळेश्वरची टेकडी आहे. तर तशीच एक सर्वात लहान टेकडी कोणती आहे? तर ती ही सोनजाईची टेकडी आहे. आता ह्या सोनजाईवरती पांडव अज्ञातवासात असताना त्यांचं वास्तव्य इथं होतं सोनजाईच्या या डोंगरावरती. तर त्या बाजूला जे दिसतंय ते सोनजाईचं मंदिर आहे. ते पांडव काळातलं मंदिर आहे. तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला तिथं ते दिसेल पांडव काळातलं बांधकाम. आणि हे आपण जिथं उभं आहोत ते आहे काळूबाईचं मंदिर. आता असं म्हणतात की पाठीमागे, या मंदिराच्या पाठीमागे भीमाने खोरं मारलं होतं आणि ते खोरं मारल्यानंतर तिथं जो एक मोठा दगड होता तो दगड गडगडत खाली गेला आणि त्या दगडाचा गणपती केला किंवा घडवला असं बोललं जातं. म्हणजे असा ज्या कथा असतात पूर्वीप्रमाणे जे बोललं जातं तसं आहे. असं लिखित स्वरूपात असं काही नाहीये, असं बोलतात. आता तुम्हाला ह्या परिसरातली माहिती सांगतो, इथून काय काय दिसतं ते. इकडच्या बाजूला जे दिसतंय तुम्हाला ते आहे नागेवाडीचं धरण.
आपण येताना जे दिसलं आपल्याला.
हा, हे नागेवाडी धरण. हे दिसतंय ते कनूर गाव. इकडच्या खालच्या बाजूला बावधन. म्हणजे हे सोनजाई हे जे गाव आहे, सोनजाई डोंगर हे बावधन गावामध्ये येतं प्रॉपर. वाई तालुक्यातलं बावधन गाव हे सगळ्यात मोठं गाव आहे. वाई तालुक्यातलं सगळ्यात मोठं गाव बावधन. आणि बावधनची बगाड यात्रा महाराष्ट्रात पूर्ण फेमस आहे. मार्चमध्ये ती यात्रा असते. तुम्ही कधी आलात, तुमच्यापैकी अनेक लोकांनी बघितली असेल यात्रा ती, किंवा तुम्ही आलात या मार्चमध्ये तरी तुम्हाला बघायला मिळेल. आता इकडच्या बाजूला दिसतंय ते संपूर्ण वाई शहर आहे. हे सगळं वाई शहर आहे आणि ही संपूर्ण दिसते ती महादेव डोंगर रांग दिसते. आणि इकडे जो समोर दिसतोय तो पांडवगड आहे. पांडवगडाच्या थोडस पुढे मांढर देवी दिसते, दिसत असेल तुम्हाला, ती आहे मांढर देवी. आणि इकडच्या बाजूला किल्ले चंदनवंदन आहे आणि हा समोरचा शिरगावचा डोंगर आहे.
आणि ही पाठीमागे भीमाने खोरं मारलं असं बोललं जातं की तिथं जो दगड होता तो गडगडत असाच खाली गेला आणि तिथं त्याचा गणपती झाला, म्हणजे घडवला असं बोलतात. असं म्हणजे लिखित स्वरूपात आपल्याकडे जे साहित्य उपलब्ध आहे त्याच्यामध्ये तसं नाहीये की वाईचा जो महागणपती आहे तो कर्नाटकातला जो दगड होता, कर्नाटकातून दगड मागवला, बॅसॉल्ट खडकापासून तो गणपती बनवला. म्हणजे अशी दोन मतप्रवाह दोन असतात, म्हणजे जे जुनी जाणती लोक आहेत त्यांचा इतिहास वेगळा असतो, पण मी जे तुम्हाला सांगतोय ते लिखित स्वरूपाचं जे काही आहे, साहित्याच्या माध्यमातून जे काही इतिहास आहे तो तुम्हाला सांगतोय. जे काय दिसतंय तुम्हाला, जो काही परिसर दिसतोय ते काय आहे ते तुम्ही विचारू शकता की या बाजूला काय आहे, त्या बाजूला काय आहे, म्हणजे तुम्ही जसं विचाराल तसं मी सांगतो तुम्हाला.
इकडे बऱ्याच चित्रपटांचं शूटिंग चालतं.
हा, शूटिंग चालतं, शूटिंग चालतं. हे नागे हे नागेवाडीचं धरण, आता दबंग वन पासून दबंग थ्री पर्यंत शूटिंग तिथेच झालेलं आहे. बरीचशी गा बघितलं असेल तुम्ही, इथं काही भाग शूट झालेले आहेत वाईमध्ये, ह्या नागेवाडीच्या धरणावरती.
जावळी ह्याच्या पलीकडे.
ही ही दिसते ती सगळी पा पाचगणीची डोंगर रांग आहे आणि ते महाबळेश्वर तालुक्यातलं राजपुरी खिंगर आणि ही संपूर्ण जी दिसते डोंगर तो महाबळेश्वर तालुक्यातलाच डोंगर आहे.
हा,
म्हणजे त्या पलीकडचा जावळी आहे.
त्याच्या पलीकडे जावळी, जावळी तालुका.
जावळी पलीकडे.
आणि ही ही डोंगर रांग दिसते ती वैराटगडाची, म्हणजे महाबळेश्वरची जी डोंगर रांग आहे ही पाचगणी करत इथं ती तिचा शेवट होतो वैराटगडाजवळ. हा इकडे वैराटगड आहे.
पण असं असं थिक थिक फॉरेस्ट असं कुठेही नाही.
नाही, थिक फॉरेस्ट पलीकडच्या साईडला जावळीमध्ये,
म्हणजे ते जावळी जावळीचा
जावळीतच असणार आहे.
जांभळी जावळीमध्ये.
जावळी जावळीमध्ये.
आता आपण आहोत काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये. वाईचा तुम्हाला थोडक्यात इतिहास सांगतो शिवकाळापासून. जेव्हा अफजल खान वाईचा सुभेदार होता, आता वा अफजल खानाची कारकीर्द वाईमध्ये होती सुभेदारकीची, ती सोळाशे एकोणपन्नास पासून ते सोळाशे एकोणसाठ पर्यंत अफजल खान वाईचा सुभेदार होता. ज्यावेळेस अफजल खान शिवाजी महाराजांवरती चाल करून आला विजापूरवरून, त्यावेळेस वाईतल्या लोकांनी छत्रपतींना यश मिळावं म्हणून आपल्या कृष्णा नदीवरती एक अनुष्ठान केलं, म्हणजे नदीची पूजा केली. तिथपासून जो कृष्णाबाई उत्सव आहे तो तिथपासून सुरू झाला असं बोललं जातं. आता आपण सतराशेच्या कालखंडामध्ये येऊया. छत्रपती शाहू महाराज, सातारचे छत्रपती शाहू महाराज यांच्याकडे कोकणामधून श्यामजी नाईक हे एक कुटुंब आलं, म्हणजे व्यक्ती आले आणि श्यामजी नाईकांचा मुलगा भिकाजी नाईक, ज्यांचं पुढं आडनाव रास्ते झालं. आता त्याच्यामध्ये दोन मतप्रवाह आहेत की रसद भरणारे म्हणजे रास्ते किंवा रास्त बोलणारे म्हणजे रास्ते. आता हे भिकाजी रास्ते होते. ह्या भिकाजी रास्त्यांना छत्रपती शाहू महाराजांनी वाईमध्ये पाठवलं. वाईमध्ये त्यांनी सावकारीचा व्यवसाय सुरू केला. सावकारीचा व्यवसाय सुरू केल्यानंतर या वाईमध्ये जेवढे काही तुम्हाला घाट आणि मंदिरं दिसत आहेत ही रास्तेंनी बांधलेली. रास्ते घराणं हे ऐतिहासिक घराणं वाईतलं. रास्ते कुटुंबानंच वाईचा सर्वांगीण विकास केला. वाईतली जेवढी काही मंदिरं दिसत आहेत, मग ती शिव शिवकाळातली सुद्धा जी काही मंदिरं आहेत त्यांचे जीर्णोद्धार सुद्धा पेशवे काळातच झाले, म्हणजे रास्तेंच्या काळामध्ये झाले. आता हे जे गणपती मंदिर दिसतंय हे पर्यटकांचं प्रमुख आकर्षण वाईतलं. हे मंदिर भिकाजी रास्ते, गणपतराव भिकाजी रास्ते यांनी सतराशे बासष्टमध्ये बांधलं आणि हे काशी विश्वेश्वराचं मंदिर त्यांचे बंधू गंगाधर भिकाजी रास्ते यांनी सतराशे पासष्टमध्ये बांधलं. आता हे समोर तुम्हाला जे दिसतंय ना, एक तुम्हाला चंड चंड दिसेल, ही मूर्ती दिसते का नारंगी कलरची, त्याला चंडी बोलतात. आता चंडी म्हणजे काय, तर पूर्वीच्या काळी जे साधू असायचे प्रवासात प्रवासाला निघा निघाल्यानंतर ज्यावेळेस ते एखाद्या मंदिरामध्ये वास्तव्य करायचे तर फार काही साधू तिथंच वास्तव्य करायचे, त्याच्यामुळे त्यांचा मृत्यूसुद्धा तिथंच व्हायचा. मग तिथं काय करायचे की तिथंच त्यांची समाधी करा, तिथंच त्यांना पुरलं जायचं आणि तिथंच त्यांची समाधी म्हणून त्याच्यावरती तो चंड उभारला जायचा. आता ती लहान बाळ दिसते तिथं जे दिसतंय ते तो हा त्याला चंड बोलतात, चंड. हा, बऱ्याचशा लोकांना ते माहीत नसतं की ते काय आहे. हां, आणि आता वाईमध्ये एकूण सात घाट आहेत. हे सातही घाट रास्ते कुटुंबानेच बांधले. त्याच्यामध्ये गंगापुरी, मधली आळी, गणपती आळी, ब्राह्मणशाही, धर्मपुरी, भीमकुंड आळी आणि रामडोह आळी असे सात घाट रास्ते कुटुंबाने बांधले. आणि ह्या सातही घाटांवरती जी मंदिरं आहेत ही सगळी रास्ते कुटुंबानेच बांधली. आणि सावकारीचा व्यवसाय असल्यामुळे ते एक प्रकारे वाईचे शासकच होते त्या काळातले. म्हणजे वाईचा जो काही सर्वांगीण विकास आहे, वाईतले मंदिरं असतील, वाईतले घाट असतील, हे सगळे रास्ते कुटुंबाने बांधलेले.